नमस्कार. पीएम विश्वकर्मा योजना ही योजना काय आहे आणि याचा लाभ तुम्ही घेऊ शकता का, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. तर पीएम विश्वकर्मा योजना, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पीएम विश्वकर्मा योजना 2023 पासून सुरू केलेली आहे आणि ही योजना सर्व जे पण कास्टमध्ये आहे त्या सगळ्या जातीसाठी ही योजना आलेली आहे. त्यांना त्यांचा लघु मध्यम जो पण काही उद्योग आहे तो सुरू करण्यासाठी एक चालना भेटण्यासाठी पीएम विश्वकर्मा योजना आलेली आहे. आणि ही पीएम विश्वकर्मा योजनामधून तुम्हाला तुमचा उद्योग वाढण्यासाठी लोन सुद्धा भेटतं आणि त्यामधून तुम्हाला तुमच्या आवश्यक धंद्यानुसार साहित्य घेण्यासाठी, टूलकिट घेण्यासाठी 15,000चं कुपन सुद्धा भेटतं आणि याची पहिल्यांदा बेसिक लेवल 5 दिवसाची ट्रेनिंग सुद्धा तुम्हाला भेटते. तर याचे अर्ज अजून सुद्धा सुरू आहे. पीएम विश्वकर्मा योजनेवर जाऊन तुम्ही त्याचा अर्ज करू शकता आणि लवकरात लवकर जेवढे पण पीएम विश्वकर्मा योजनेचा ज्यांनी लाभ घेतलेला नसेल तर त्यांनी लवकरात लवकर लाभ घ्या. पीएम विश्वकर्मा योजना खूप चांगली आणि सगळ्या कास्टसाठी आहे, तर सगळ्यांनी याचा लाभ घ्या. का? कारण उद्योगधंदा वाढला पाहिजे. आणि पीएम विश्वकर्मा योजना याची तुम्ही जर फॉर्म भरला, फक्त शिलाई मशीन सोडून तुम्ही अन्य सगळ्या क्षेत्रामध्ये जेवढे पण काही वेगवेगळे ट्रेड आहे त्या सगळ्या ट्रेडमध्ये तुम्ही अप्लाय करू शकता. तुम्ही बाकीच्या सगळ्या ट्रेडमध्ये जरी अप्लाय केलं कोणत्याही ट्रेडमध्ये तरी तुमची 5 दिवसाची ट्रेनिंग होईल. त्या 5 दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये तुम्हाला 500 रुपये रोजप्रमाणे तुम्हाला पैसेसुद्धा भेटेल. तुमच्या बँक अकाउंटमध्ये DBTद्वारे ते पैसे येतील. तुमचं ट्रेनिंग झाल्यानंतर 15 ते 20 दिवसानंतर, त्यानंतर तुम्हाला 1 महिन्यानंतर तुमचं 15,000चं कुपनसुद्धा भेटतं. तर अशी ही 15,000 रुपये आणि हे 3,500 रुपये तुम्हाला पीएम विश्वकर्मा योजनेअंतर्गत भेटत आहे. तर ज्याही लोकांनी याचा लाभ घेतला त्यांनी लवकरात लवकर पीएम विश्वकर्मा योजनेचा लवकर CSC सेंटरला जाऊन तुमचा फॉर्म भरा आणि पीएम विश्वकर्मा योजनेचा लाभ घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ज्यांना पीएम विश्वकर्मा योजना फॉर्म भरायचा असेल त्या लोकांपर्यंत, गरजूवंत लोकांपर्यंत शेअर करा. आणि जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.